नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. शालेय विद्यार्थी बसले रस्त्यावर, umred nagpur महामार्गावर वाहतुकीची कोंडी, शासनास आली जाग. umred तालुक्यातील लोहारा कळमना येथील शालेय विद्यार्थ्यांना नाल्यांना पूर आल्याने शाळेत पोहोचता येत नसल्याने गावकरी व विद्यार्थ्यांनी उग्र भूमिका घेत थेट umred nagpur महामार्गावर बसस्थान मांडून काही काळासाठी मार्गच बंद केल्याने पोलीस विभागाची चांगलीच तारांबळ उडाल्याचे चित्र पुढे आले आहे. umredपासून 5 ते 7 किलोमीटर अंतरावरून विद्यार्थी विद्यार्थिनी मिळेल त्या साधनाने umred शहरात शिक्षण घेण्यासाठी येत असतात. परंतु लोहारा कळमना मार्गावरील नाल्यावर सुरू असलेल्या पुलाचे बांधकाम अर्धवट असल्याने पाण्याचा स्तर वाढला आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचणे कठीण झाले आहे. शासनाच्या दुर्लक्षित कार्यप्रणालीमुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये शैक्षणिक नुकसान होत असल्याचे लक्षात येताच गावकरी एकवटले व आज विद्यार्थ्यांसमवेत सरळ umred महामार्गावर बसून रास्ता रोको आंदोलनास त्यांनी सुरुवात केली. बराच वेळ मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक प्रमोद घोंगे आपल्या ताफ्यासहित घटनास्थळी दाखल झाले आणि आंदोलकांची समजूत काढून बाजूला केले, तेव्हा वाहतूक मात्र पूर्ववत सुरू करण्यात आली. या प्रकरणाबाबत माजी आमदार राजू पारवे गंभीर असून त्यांनी शासकीय अधिकारी व वेकोलीचे प्रशासकीय अधिकारी यांची चांगलीच काड उगारणी करून त्यांना अल्टिमेटम दिल्याचे समजते. काय म्हणाले राजू पारवे ते बघूया.
की वजह से अगर दिक्कत है, ठीक है, हमारा पीडब्ल्यूडी दिक्कत है, हमने 2 ब्रिज बनाया, अभी और 2.5 कोटी का ब्रिज हमने मंजूर किया, लेकिन ये सारा प्रॉब्लम जो आ रहा है वो आपके वजह से आ रहा है. एसडीओ साहेब, काय होऊन राहिलं, हे यांच्यामुळे पाणी डंप राहत आहे. आपण आपला पीडब्ल्यूडीचे ब्रिज बनवले, हाही ब्रिजला आता 2.5 कोटीची मान्यता भेटली, आता हे बनेल, पण हे जे पाणी राहत आहे हे यांच्यामुळे थांबत आहे. आता यांनी पाण्याचा निचरा यांनी करायचा आहे ना, दुसरं कोण करणार?
बरोबर आहे.
आणि यांना आता आपल्या पीडब्ल्यूडी त्यांच्यासोबत मी बोललो, ते म्हणताय की आम्ही यांना पत्रव्यवहार पण केला. अभी एक बार नहीं हुआ, ये तीसरी घटना है. तो इतना सीरियस देखो, हमारा भी बच्चा अगर उधर रहता है और उसको ऐसी, अब 4 घंटे से सुबह से उसका पेपर गया, पेपर तो बार बार नहीं होगा ना.
नहीं नहीं, किसी का भी नहीं.
कोई पेशेंट है, पेशेंट के लिए जाने के रास्ता नहीं है. अभी एम्बुलेंस बुलाए तो पेशेंट को ऐसे बंडी में लाके, यानी बंडी में चढ़ाना पड़ेगा. तो आपको तो तुरंत एक्शन होने को ना.
अभी इसमें तुरंत क्या करना है?
तुरंत ऐसा है कि इधर से उधर से ड्राई एरिया, यानी गाड़ियां जा सकती है. अभी जेसीबी होगा, पोकलैंड होगा, ये पानी तुरंत निकाल लीजिए, नहीं तो ये पूरा हमला आपके डब्ल्यूसीएल पे आने वाला है. ये महसूल से उनको दिक्कत नहीं है.
ये अभी मशीन ये इसमें दलदल में से जाएगी.
यहाँ से मशीन डालने की जरूरत नहीं है.
6 वाजता नहीं नहीं सर.
ऐकून घे, इनका समाधान होने को ना, नहीं तो हम चले जाएंगे, अधिकारी चले जाएंगे और बाद में ऐसा नहीं होता वैसा नहीं होता. मेरे को आज के आज पानी निकाल के कैसे भी कंडीशन में पूरा मैन पावर लगाओ, पूरी मशीनरी लगाओ और आज के आज में पानी निकाल दो, कैसा भी करो तो ठीक है.
सर, मैं कानून रोड पे हूँ, बुटीबोरी रोड पे हूँ, थोड़ा अभी बाद में बात करता हूँ.
आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता umred शहर प्रतिनिधी मयूर वाघमारे.